नमस्कार मित्रांनो, आजच्या स्टोरीचं नाव आहे टोपीवाला आणि माकडे. तर एकदा काय झालं, एक टोपीवाला गावोगावी फिरून टोप्या विकायचा. उन्हाळ्याचा दिवस होता. चालता चालता तो दमला आणि एका मोठ्या झाडाखाली बसून थोडी विश्रांती घ्यायचं त्याने ठरवलं. त्याच्या टोप्यांची पिशवी त्याने बाजूला ठेवून तो झोपून गेला आणि त्याला झोपही लागून गेली बरं का. त्या झाडावर खूप माकडे होती. टोपीवाल्याला झोपलेलं पाहून माकडे खाली उतरली. त्यांनी पिशवी उघडली आणि रंगबिरंगी टोप्या घातल्या. सगळ्या माकडांनी टोप्या घेतल्या होत्या. प्रत्येक माकडाच्या डोक्यावर एक टोपी होती. थोड्या वेळाने टोपीवाल्याला जाग आली. पिशवी रिकामी पाहून तो खूप घाबरला. वर पाहिलं तर काय, झाडावरची माकडे त्याच्या टोप्या घालून बसलेली. टोपीवाला त्यांच्यावर खूप रागवला, त्यांच्यावर ओरडला, हात हलवले, पण माकडे त्याची नक्कल करू लागली. तो जसा करत होता माकडेही तशीच करत होते. त्याने डोके खाजवलं, माकडांनीही तसंच केलं. ते पाहून टोपीवाल्याला एक युक्ती सुचली. त्याने आपल्या डोक्यावरची टोपी काढून जमिनीवर फेकली. माकडांनीही तसंच केले. माकडांनीही त्यांच्या डोक्यावरच्या ज्या टोप्या होत्या त्या खाली फेकून दिल्या. टोपीवाल्यांनी पटापट सगळ्या टोप्या गोळा केल्या आणि त्याच्या पिशवीत भरल्या आणि आनंदाने तिथून निघून गेला. तर मित्रांनो, या गोष्टीचा बोध एवढाच आहे की हुशारी आणि उपस्थिती बुद्धी वापरली तर मोठी अडचण सहज सोडवता येते. तर तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. आणि ही स्टोरी पाहिल्याबद्दल शेवटपर्यंत तुमचे सर्वांचे आभार. धन्यवाद.